काही व्यक्ती केवळ स्वतःसाठी नाही, तर शेकडो हजारो लोकांच्या जीवनात प्रकाश देण्यासाठी जन्म घेतात. त्यातीलच एक नाव म्हणजे शिवसेना उपनेते, ठाणे शहराचे त्रिविक्रमी माजी महापौर, माजी आमदार तसेच महासंघ या संघटनेचे संस्थापक आणि श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट, कार्ला लोणावळा येथील माजी अध्यक्ष वंदनीय स्वर्गीय अनंत तरे साहेब.
आम्ही जाऊ का मग? हो साहेब, आम्ही जाऊ का वापस?
सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. विघ्नहर्त्या श्री गणरायाला करीत आहोत. दोस्ती फाउंडेशन आणि अनंत तरे फाउंडेशन आयोजित स्वर्गीय अनंत तरे यांच्या यशस्वी कार्य जीवनावर आधारित योगेश कोळी लिखित चरित्र पुस्तक प्रकाशन सोहळा, अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
पूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या योग्य सुनियोजनासाठी आपणा सर्वांना एक आग्रहाची कळकळीची विनंती आहे. हा कार्यक्रम केवळ ठाण्यापुरता सीमित नाही, तर ठाण्याच्या बाहेरचे सुद्धा स्वर्गीय अनंत तरे साहेबांवरती जीवापाड प्रेम करणारे, आजही तरे साहेब आपल्या सोबत आहेत या जाणीवेने आपल्यावर आधारित त्यांच्याबरोबर त्यांच्या सावलीप्रमाणे सातत्याने राहणारे त्यांचे स्वीय सहाय्यक योगेश कोळी यांनी अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे हे संपादित पुस्तक तयार केले. त्या पुस्तकामध्ये तरे साहेबांच्या अनंत आठवणी योगेश कोळी यांनी नमूद केलेले आहेत. अनेकांशी संवाद साधून त्यांच्या वतीने मनःपूर्वक स्वागत. सर्वात सुरुवातीला आपण एक छोटीशी ऑडिओ क्लिप पाहणार आहोत.
होता. तो होताच किरणांचा प्रकाश आणि होता आव्हानांचा ध्यास. तो होता राजस चैतन्य यात्री, म्हणूनच समाज विकास त्याच्या रोमरोमी गात्री. त्या आभाळभर विखुरलेल्या स्वप्नांची ही तेजस्वी गाथा, स्मरणांच्याही आत रुजली माझ्या अनंताची अनंत कथा. अनंत आकाश, अनंत आकाश. आठवणीतले तारांगण जेव्हा क्षितिजा आड अस्तंगत होतात, कुणास अश्रू दाखवू माझे, कुणासमोर व्यक्त करू भावना. मी तसा कोणीच नव्हतो, कोणीच नाही, पण एक हात पाठीवर मायेचा, प्रेमाचा, धीर देणारा, आशीर्वादाचा कुठे हरवला? माझ्या अस्तित्वाच्या खुणांना मार्ग दाखवणारा मितवा कुठे हरवला? माझ्यासारख्या तमाम किनाऱ्यांना पोरकं करून तो स्वयंभू सागर कुठल्या नव्या जगात अवतरले? जात, गोत्र आणि धर्म आमुचा फक्त आणि फक्त अनंत तरे, फक्त आणि फक्त अनंत तरे. आता स्मृतींचे हे अनंत आकाश त्या मावळलेल्या सूर्यालाच अर्पण.
गणपती सुरनिरागस शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो.
सकाळी उठल्यानंतर काय विचार करतात? जंगलामधील हरिण सकाळी उठल्यानंतर विचार करतं की आज मला सिंहापेक्षा जास्त धावावं लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि याविरुद्ध जंगलामधला सिंह सकाळी उठल्यावर विचार करतो की आज मला हरणापेक्षा जास्त धावावं लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. सिंह असो, हरिण असो किंवा मनुष्य असो, आयुष्यात प्रत्येकाला संघर्ष हा करावा लागणार, कारण हा निसर्गाचा नियम आहे. परंतु कसे रे हो, आयुष्यात सारं काही विकत घेता येतं, पण संस्कार मात्र विकत घेता येत नाही. आयुष्यात सारं काही विकत घेता येतं, पण संस्कार मात्र विकत घेता येत नाही. आणि कितीही झालं तरी समुद्रात आणि वाळवंटात कधीच पीक घेता येत नाही.
देह सगळ्यांचा सारखाच असतो, देह सगळ्यांचा सारखाच असतो, फक्त फरक असतो तो प्रत्येकाच्या आचारामध्ये आणि विचारामध्ये. आणि आज या सुंदर सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येकाच्या ध्यानीमनी सुंदर आचार विचार यावेत म्हणूनच ही आळवणी आपण घालणार आहोत आई एकविरा माऊलीच्या चरणी. चला तर हा सुंदर.
सात रातीची एक रात केली, देऊळ बांधिला शीतरी लाल हो. एक राती देऊळ बांधिला, आई एकवीरेचा महाल हो. बसली का भारी एकवीरा माऊली, तारा व गणपती पाल. बसली का भारी एकवीरा माऊली, तारा व गणपती पाल.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हिमथडीच्या तट्टानाया, हिमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हाळी. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
कोळी समाजाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर यावं. कोळी समाजाचे नेते रविकांत पेरे प्रारंभ करून द्यावा. अर्थात आपले गुरुकडून घेतलेला हा वसा त्यांनी कसा आणि किती गिरवलाय याचे आपण सारे आज या निमित्तानं याची देही याची डोळा साक्षीदार होतोय. कोणत्याही प्रकारचा कोणताही गोंधळ गडबड न होता ठरल्याप्रमाणे कार्यक्रम सुविहित पार पडावा यासाठी कटाक्ष बाळगणारे तरे साहेब आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच पद्धतीनं कार्य पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध योगेश कोळी. सन्माननीय महेश्वरी ताई तरे यांनाही विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर यावं. तरे साहेबांना पुष्पांजली अर्पण करून आपण या कार्यक्रमाचा प्रारंभ करून द्यावा. त्याचबरोबर डॉक्टर दक्षता अनंत तरे, अनंत तरे फाउंडेशनच्या अध्यक्षा यांनाही विनंती आहे आपण पुष्पांजलीमध्ये सहभागी व्हावं. एकविरा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त नवनाथ देशमुख, सचिव महाराष्ट्र कोळी समाज संघ मदन भुई हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे आपण पुष्पांजली अर्पण करून तरे साहेबांचे आशीर्वाद घ्यावेत.
त्याचबरोबर वारकरी संप्रदाय ठाण्यामध्ये खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करणारे सन्माननीय सदगीर महाराज आज आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. एकनाथ महाराज सदगीर, आपल्यालाही विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावर यावं. प्रवचनकार, मार्गदर्शक आणि वारकरी संप्रदायाचे खऱ्या अर्थानं भगवी पताका खांद्यावर घेऊन सातत्यानं त्याचा प्रचार आणि प्रसार करणारे एकनाथ महाराज सदगीर, आपल्यालाही विनंती आहे, आपण पुष्पांजली अर्पण करून तरे साहेबांचे आशीर्वाद घ्यावेत.
तत्पूर्वी सर्वांना एक नम्रतेची सूचना आहे. काही क्षणातच माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया करून जे उभे आहेत, बांधव उभे आहेत, सगळ्यांना विनंती आहे, कृपया करून
ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज या कार्यक्रमाला आमच्या निमंत्रणाचा मान राखून आणि तरे साहेबांवरच्या प्रेमापोटी, तरे कुटुंबियांवरच्या प्रेमापोटी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे अतुल पाटील यांचं मनःपूर्वक स्वागत. संजय तरे यांना विनंती आहे, आपण अतुल पाटील यांचं स्वागत करावं. दी बा पाटील यांचे चिरंजीव अतुल पाटील आज आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. दोस्ती फाउंडेशन आणि अनंत तरे फाउंडेशनच्या वतीनं आपलं मनःपूर्वक स्वागत.
मनपूर्वक आभार. यानंतर पुढील सन्मान.